करने के लिए हम बहनें यहाँ पर आए हैं। तो इस रक्षाबंधन का जो प्रोग्राम है तो भारत में बहुत धूमधाम से मनाया जाता है। जैसे हर कोई इंसान कोई भी बंधन में बंधना नहीं चाहते हैं, लेकिन ये रक्षाबंधन का जो पवित्र रिश्ता है, भाई बहन का जो बंधन है, इसमें हर कोई भाई बंधना चाहते हैं। तो आप सभी प्रेक्षकों को तहे दिल से ब्रह्मकुमारी सेंटर की तरफ से रक्षाबंधन की बहुत बहुत शुभकामनाएं हैं। और आप सभी अपने मन को शांत करने के लिए, इस बिजी लाइफ में भी अपने मन को कंट्रोल करने के लिए ज़रूर मेडिटेशन सीखने के लिए अपने ब्रह्मकुमारी सेंटर पर ज़रूर आइए। तो अपने Bhiwandi में चार पांच प्लेसेस पर हैं। तो मानसरोवर में संस्कृति भवन करके बहुत सुंदर बिल्डिंग है, जहाँ पर बारह साल से हम मेडिटेशन के कार्यक्रम होते हैं। और दूसरा पीस पार्क करके बहुत सुंदर कामतघर में अपना गार्डन है, तो पीस पार्क के नाम से जाना जाता है। वहाँ पर भी अलग अलग कार्यक्रम कर, करते हैं हम। तो खास करके व्यसन मुक्ति के बारे में भी हम प्रोग्राम्स करते हैं। जो व्यसन करते हैं वो छोड़ने के लिए काफ़ी सारे लोग हमारे पास आकर के मेडिटेशन सीखते हैं। उससे कईयों का ये अनुभव है, तो वो अपने जीवन में जो नशा है उसे छोड़ करके परमात्मा का ध्यान करते हुए अपने जीवन में एकदम संतुलित जीवन, शांतिपूर्वक जीवन का अनुभव कर रहे हैं। और अपने कोंबड़वाड़ा शिवाजी चौक में भी अपना एक ब्रांच है, वहाँ पर भी आपका बहुत तहे दिल से स्वागत है, welcome है। जो जिनको जहाँ नज़दीक है वो ज़रूर उस सेंटर पे जाइए और मेडिटेशन सीखते रहिए।
अतिशय पवित्र असा श्रावण महिन्यातील पहिला सण आपला जो येतोय तो म्हणजे रक्षाबंधन, की ज्याच्यामुळे बहीण आणि भावाचं एक नातं, अतूट असं नातं, प्रेमाचं नातं या ठिकाणी निर्माण होत असते. आणि दिदी बोलल्याप्रमाणे की माणूस बंधनामध्ये जरी अडकत नसला परंतु रक्षाबंधनच्या दिवशी अप्रत्यक्षरित्या म्हणलं तरी चालेल, परंतु तो त्या बंधनात अडकला जातो. आणि अशाच पद्धतीनं आज ब्रह्माकुमारीच्या वतीनं दोन्ही दिदी या ठिकाणी येऊन आपल्याला रक्षाबंधनाच्या धाग्यामध्ये एक भावाची काय जबाबदारी आहे ते आपल्याला दर्शवून दिलेलं आहे. आणि निश्चितच ब्रह्माकुमारीचा एक प्रयत्न आहे की आपल्याला आपल्या मनाला, आपल्या शरीराला कशा पद्धतीने शांती मिळेल, की ज्याच्या मनावरच हे शरीर आहे आणि ज्याचं मनावर नियंत्रण आहे त्याला कुठेही भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहत नाही. आणि अशाच पद्धतीनं आम्ही मागच्या वर्षी आपल्या भिवंडीतील एक सहा पत्रकार माउंट आबू या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी निश्चितरित्या एक चांगल्या पद्धतीनं आपल्याला मेडिटेशन शिकायला मिळते आणि त्या मेडिटेशनमुळे आपल्या जीवनाला एक वेगळी कला मिळते. आणि म्हणून आपल्या सगळ्याच पत्रकारांनी की यापुढे आपण काय करतोय की नेहमी आळस करतो आणि आळसामुळे आपण त्या येणाऱ्या जे मेसेज असतात, ज्या लिंक असतात त्यावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देत नाहीत. म्हणून आताही यावेळेस आपले दहा ते पंधरा पंधरा पत्रकार माउंट आबूला सप्टेंबरमध्ये जाणार आहेत.
माझं असं म्हणणं आहे की भिवंडीमध्ये जर दीडशे ते दोनशे पत्रकार आहेत तर पंधरा ही फार नगण्य संख्या आहे आणि आपल्याला त्यांनी चा संधी दिली होती की तुमच्यातून एक दोनशेपैकी कमीत कमी एक पंचवीस तीस पत्रकार तरी आले तरी बरं होईल, पण आपले पत्रकार जायला तयार नाहीत. मला असं वाटतं आपण लोकांसाठी काम करण्यापेक्षा स्वतःसाठी आपलं आयुष्य कसं जगता येईल याचं शिक्षण घेण्यासाठी माउंट आबू या ठिकाणी नक्कीच गेलं पाहिजे आणि आमची जी मागच्या वेळेस जशी सोय झाली ती सगळ्यांचीच होईल अशी मी माउंट माउंट आबूच्या पूर्ण संपूर्ण टीमची कडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना आपल्या भिवंडीतील सर्व पत्रकारांच्या वतीनं या आपल्या चॅनलच्या माध्यमाने तेथील का तेथील कार्याला आम्ही या ठिकाण इथूनच हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.